Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूरच्या नारायणपूर रस्त्याची दुरावस्था, नागरिक त्रस्त, दुरुस्ती कधी होणार? गुजरात राज्यातील जवळपास तीस ते पस्तीस गावांना जोडणारा महत्त्वाचा मार्गाची दयनीय अवस्था. नवापूर शहरातील नारायणपूर रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून या खड्डेमय रस्त्यामुळे हजारो नागरिक, शाळकरी मुले आणि रुग्णांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. गुजरात राज्यातील जवळपास तीस ते पस्तीस गावांना जोडणारा हा महत्त्वाचा मार्ग पूर्णपणे उखडला असून रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी स्थिती निर्माण झाली आहे. या रस्त्यावरून दररोज हजारो वाहने आणि नागरिक नवापूर शहरात व्यापार आणि खरेदीसाठी येतात. तसेच तीन टेंबा आणि लालबारी परिसरातील शेकडो विद्यार्थी याच रस्त्याने शाळेत जातात. रस्त्यावरील मोठमोठ्या खड्ड्यांमुळे त्यांना शाळेत पोहोचायला उशीर होत असून अपघाताचा धोकाही वाढलाय. नारायणपूर रस्त्यावर अनेक दवाखाने आणि औषधांची दुकाने असल्याने रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांनाही या खराब रस्त्याचा प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. वाढत्या अपघातांमुळे नागरिकांचा जीव टांगणीला लागलाय. गेल्या अनेक दिवसांपासून नवापूरचे नागरिक या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी करत आहेत. मात्र नगरपालिका याकडे सातत्याने दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. वारंवार मागणी करूनही प्रशासनाच्या डोळेझाकीमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. नवापूरकरांनी आता नगरपालिकेकडे या नारायणपूर रस्त्याची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी केली जात आहे. नागरिकांची सोय, विद्यार्थ्यांची सुरक्षितता आणि सर्वांचे हित लक्षात घेऊन नगरपालिकेने या गंभीर समस्येकडे त्वरित लक्ष देऊन रस्त्याची दुरुस्ती करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अन्यथा नागरिकांना आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल असा इशाराही देण्यात येत आहे. नवापूर शहर रिपोर्ट, Panchanaama News, नवापूर.